नमस्कार.
काल उमेदवारी जाहीर केली प्रकाशांची आणि आज कार्यकर्त्यांच्या बैठक घेतली. कार्यकर्त्यांची बैठक काय रेस्पॉन्स मिळाला, कार्यकर्ते काय म्हणतात?
काल ताराराणी पक्षाच्या वतीनं आमचे नेते या परि इचलकरंजी विधानसभेचे आमदार माजी मंत्री प्रकाशअण्णा awade साहेबांची आम्ही उमेदवारी ताराराणी पक्षाच्या विच पक्षाच्या वतीनं सर्व नेत्यांचा एकमतानं त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि उमेदवारी जाहीर केल्यानंतर हा लोकसभा मतदारसंघ सहा विधानसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये एकत्र झालेला मतदारसंघ आहे आणि या सहा मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दत्तवाडे साहेब, मोरे साहेब, ताराराणी पक्षाचे सर्व जे काय पदाधिकारी आहेत, आता पुढचं नियोजन कसं करायचं याच्यासाठी ही मीटिंग आयोजित करण्यात आली. उत्साह प्रचंड आहे, महिलांची उपस्थिती अतिशय उल्लेखनीय आहे, उत-, तरुणांचा उत्साह आहे, लढाईची त्यांच्यात जिद्द आहे, अण्णांना खासदार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी पाठवायची जिद्द आहे. इचलकरंजीच्या लोकांना तर अभिमानच आहे की आपल्या इचलकरंजीचा नागरिक, आपला इचलकरंजीचा सुपुत्र खासदार म्हणून जाईल. परंतु ग्रामीण भागातल्या आणि खास करून जे वाळवा, शिराळा, इस्लामपूर या परिसरामध्ये जे मतदार आहेत, लोक आहेत, प्रमुख नेते आहेत, हे इचलकरंजीचं डेव्हलपमेंट प्लॅन बघितले. इचलकरंजीमध्ये त्यांचे येणं जाणं आहे. अण्णांनी केलेला त्यांच्या पाच टर्ममध्ये इचलकरंजीचा विकास त्यांनी बघितला आहे आणि म्हणून अण्णांच्यावरती विश्वास आहे, खात्री आहे की अण्णांचं विजय अतिशय चांगल्या मतानं, चांगल्या, चांगल्या कामासाठी अण्णांचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधनं ताराराणी पक्षाचे खासदार म्हणून त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या मतासाठी आम्ही या ठिकाणी उतरलो आणि त्यांना मतदान करण्याची आम्ही आता जबाबदारी घेतली.
कटआउट वगैरे तयार आहेत, सगळे कटआउट इतक्या फास्ट स्पीडनं प्रचार यंत्रणा कामाला लागली आहे.
कार्यकर्त्यांचा उत्साह दिसतो हा. आम्ही काय आम्ही काय आम्ही काय हा आम्ही हे नियोजन केलं नव्हतं. त्यांनी रात्रीतनं उभं केलेले कटआउट आहेत, मलाही कल्पना नव्हती. आत बसल्यानंतर कटआउट घेऊन आल्यानंतर घोषणाबाजी झाल्यानंतर मी एक येताना कटआउट बघितले, त्यांनी रात त्यांचा उत्साह दिसतो. दोन हजार एकोणीसचा ताराराणी पक्षाचा झेंडाखाली आम्ही निवडणूक लढवली, आता तोच झेंडा घेऊन लोकसभेसाठी अण्णांची उमेदवारी आम्ही डिक्लेअर केली आणि मोदी मोदी साहेबांसाठी आम्ही त्या ठिकाणी रिंगणात आहे. आम्हाला मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे, त्यांच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे, विकास देशाचा होणार आहे, त्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधनं आपला मोदी साहेबांचा एक त्यांचा कार्यकर्ता, त्यांच्या कामावरती विश्वास ठेवणारा कार्यकर्ता म्हणून एक खासदार गेला पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही निवडून आलो.
दोन हजार एकोणीस पासनं आतापर्यंत तुम्ही नेहमी मोदी म्हणजे महायुती सरकारमध्ये तुम्ही एकत्र आहात.
मध्यंतरी तुमच्याकडे प्रसंग होता की तुम्ही सुद्धा महाविकास आघाडीमध्ये जाऊ शकत होता, पण तुम्ही गेला नाही, तुम्ही ठामपणे राहिला. तोच विश्वास तुम्हाला आता वाटतोय की बाबा त्याच विश्वासामुळे आम्हाला महायुतीकडून समर्थन मिळेल?
हो, दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, पहिला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार अशी एक चर्चा होती. आम्ही ऑलरेडी पाठिंबा विश्वासानं दिला, त्यावेळी फडणवीस साहेबांना भेटलो, आम्ही पाठिंबा दिला. ती विचारधारा घेऊन जायचं त्यांच्यावरती आमचं कमिटमेंट झालं. एखादं अशी एक विश्वासाचे नातं त्या ठिकाणी डेव्हलप झालं. परंतु जे राजकारण दोन हजार एकोणीसमध्ये झालं त्याची जर आपण आपण इतिहासामध्ये बघितलो तर तिथलं मुख्यमंत्री वेगळे झाले, वेगळे पक्ष एकत्रित येऊन त्यांनी सत्ता केली. परंतु आम्ही आमची निष्ठा सोडली नाही, दिलेला शब्द आम्ही बदलला नाही. कॅबिनेट मिनिस्टरसारखे आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिलेला की या तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर देतो, परंतु आम्ही आमचा दिलेला शब्द इचलकरंजीला आम्ही विश्वास दिलेला की आम्ही आता ही विश विचारधारा आम्ही पकडली आहे. आम्ही विश्वासघात करणारी माणसं नाही आहे. जे काही एखादं पद मिळालं म्हणजे आम्हाला इकडं आम्ही पडतो तिकडं पडतो, ही आवाड्यांची संस्कृती नाही, आमच्या कार्यकर्त्यांची संस्कृती नाही. अण्णांनी तीच तेच काम दोन हजार एकोणीसमध्ये करून दाखवलं, दिलेला शब्द पाळला. आणि त्यानंतर दीड वर्षा अगोदर ज्यावेळी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाली, त्यांच्याबरोबर राहिलो आणि चांगल्या पद्धतीने काम करायचा आमचा प्रयत्न. आता तीच आता तेच काम पुढे घेऊन जायचं लोकसभेला.
पाच वर्ष awade समर्थक महायुती सरकारमध्ये पाच वर्ष निष्ठेने राहिले आणि त्यामुळे त्यांना विश्वास आहे की भाजप समर्थक लोक हे सर्व त्यांच्या पाठीशी राहतील आणि आवाडेचा एक गट आहे जो पूर्वीपासून या राजकारणात सक्रिय आहे, तो त्याच्या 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 प्रयत्नामुळे
मोदी साहेबांचं, प्रकाश अण्णांचं, राहुल साहेबांचा.
त्याच्या प्रयत्नामुळेच हा आपला विजय निश्चित आहे असं आवाडेंचं मत आहे.